गुणा। तो गुणा। तो गुणा। सर्व आजची बैठक आणि कालची बैठकामध्ये या राज्यातील प्रत्येक विधानसभाच्या मतदारसंघावर चर्चा झालेली आहे आणि जो मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडे आहे आणि जो मतदारसंघ आमच्या मित्र पक्षांकडे आहे आणि त्याच्यामध्ये भाजप काय योगदान घेऊ शकते जो भाजपाकडे त्याच्यात मित्र पक्षांचं काय योगदान घेता येऊ शकतं याच्यावर अत्यंत सुंदर आणि विस्तृत आमची चर्चा झाली आहे उल्लेख केला त्या सत्यानुमाजात विभाग किंवा एकंदर लोकसभेचे निकाला संघटनात्मक पातळीवर काही महत्वाचे बदल किंवा संघटनात्मक पातळीमध्ये काही असे काही बदल असतील तर ते आपल्याला प्रेसद्वारे कळवण्यात येतील पुण्याकडे सांगण्या एवढी माझी पात्रता केंद्र तुम्ही आता भाजपा अत्यंत चांगल्या पद्धतीने निवडणुकीमध्ये आहे आता मी आम्ही सांगितलंय की जो नरेटिव्ह तयार केलेला गेला फेक पद्धतीने लोकांच्या अत्यंत भावनांना हात घालून फेक नरेटिव्ह जो एस्टॅब्लिश झाला त्याच्यामुळे नक्कीच आम्हाला लोकसभेमध्ये नुकसान झालंय आता तो विषय आम्ही मागे आहे आम्ही आता विधानसभेच्या विजयाकडे पुढे पुढे एक एक पाऊल जात आहोत आणि आमचा जो प्लॅनिंग आहे जी आखणी आहे त्याच्यामध्ये अत्यंत सिन्सिअरली काम करणारा भाजपचा कार्यकर्ता जेव्हा हातामध्ये विजयाची दुरा महायुतीचा विजय घडवण्यासाठी मित्रपक्षां समवेत विजयी होण्यासाठी जेव्हा निश्चय करेल तेव्हा आम्ही फार चांगल्या मतांनी सर्वजण विजयी करून महायुतीचा सरकार आपण सर्वजण पाहत आहात की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये गेले दोन दिवस अत्यंत विस्तृत अशा कोर कमिटीच्या बैठका चालू आहेत या बैठकीला आमचे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे आमचे प्रभारी भूपेंद्रजी यादव सहप्रभारी वैष्णवजी आणि आमचे सर्व प्रमुख नेते उपस्थित आहेत या बैठकीमध्ये गेले दोन दिवस अत्यंत विस्तृतपणे आणि अत्यंत अभ्यासपूर्ण चर्चा आम्ही केली सगळ्या महाराष्ट्रातील सर्व मतदार संघाची विस्तृत चर्चा झाली आमच्या सोबत महायुतीमध्ये असलेले आमचे जे शिवसेना आहे आणि राष्ट्रवादी आहे यांच्या समोर महायुतीची जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याचा प्रयत्न करण्याच्या संदर्भामधली एक व्यूहरचना देखील या बैठकांमध्ये आम्ही चर्चेमध्ये घेतलेली आहे आमचा आता अधिवेशन देखील पूर्ण राज्य पातळीवरचं राज्यकारणी कार्यकारिणीचं अधिवेशन पुणे येथे बालवाडी येथे होत आहे याला आमचे राष्ट्रीय नेते देशाचे गृहमंत्री अमित भाई शहा देखील उपस्थित राहणार आहेत आणि त्या अधिवेशनामध्ये महत्वाचे विषय जे चर्चेला घेतले जाणार आहेत त्याच्यावर देखील आत्ताच्या आमच्या बैठकांमध्ये अत्यंत सुंदर आमची चर्चा झाली आत्ताच सरकारने जे बजेट मांडलेलं आहे ते बजेट लोकांपर्यंत अत्यंत सकारात्मकपणे गेलेलं आहे अत्यंत सुंदर योजना त्याच्यामध्ये लाडली बहीण लाडकी बहीण ही योजना आहे त्याचबरोबर सौर पंपाच्या वीज बिल माफीच्या संदर्भामधली महत्वाची योजना आहे अन्नपूर्णा योजना जी आहे ज्याच्यात तीन सिलेंडर महिलांना मोफत मिळणार आहेत अशा अनेक योजना यांच्यावर चर्चा सुद्धा झाली याच्यामध्ये जा आता अनेक विद्यार्थ्यांना विविध शिष्यवृत्तीचा लाभ वगैरे मिळालेला आहे याही योजनांवर आमची चर्चा झाली आणि या योजना सत्त्याण्णव हजार बुथपर्यंत पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता चार जून हो कामाला कसा लागेल त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आमचं प्लॅनिंग आणि आखणी या बैठकांमध्ये झाली खूप छान बैठका या दोन्ही दिवस पार पडल्या आणि आता आम्ही प्रतीक्षा करत आहोत ते एकवीस तारखेच्या आमच्या राष्ट राज्याच्या कार्यकारिणीचा आणि त्या कार्यकारिणीमध्ये राज्यातील प्रत्येक बूथवरील कार्यकर्ते येणार आहेत आणि खूप उत्तेज तिथून आम्हाला एक खूप उत्साह घेऊन आम्ही तिथून जाणार आहोत अशा प्रकारचा आमचा एक निश्चय झालेला आहे आणि आम्ही ऑलरेडी कोर और कमिटीचे मेंबर्स सुद्धा त्याच्यामध्ये उत्साहामध्ये इथून बाहेर पडत आहोत